सिंधुदुर्गात 4 गुंठे N.A जागा आणि कोकणी घर, ते पण देखील फक्त ₹20 लाखामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि मुंबई गोव्यापासून जवळ 4 गुंठे N.A जागा आणि कोकणी घर अशा प्रकारची Kokaniwadi विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, तुमच्यापैकी बरेच जण सिंधुदुर्गामध्ये सेकंड होम म्हणून Kokaniwadi शोधत असतात, तर अशाच लोकांसाठी आज आम्ही प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची सर्व माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केले असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन बजेट प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव हुमरमळा, तालुका Kudal, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि ग्रामपंचायत रस्त्याला लागून आपला हा 4 गुंठ्याचा N.A Plot आहे आणि त्यामुळे आपले साधारण 900 स्क्वेअर फुटाचे कोकणी घर आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की आपली प्रॉपर्टी पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला राहण्याच्या दृष्टिकोनातून बघितल्यास अतिशय उत्तम अशी जागा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की आपल्या प्लॉटला लागून मुख्य डांबरीकरण झालेला ग्रामपंचायतचा अधिकृत रस्ता देखील आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे रस्ते देखील आपल्याला प्रॉपर्टीमध्ये कोणतीही अडचण नाही आहे. सोबतच आपण पाहू शकता की आपला पूर्णपणे 4 गुंठ्याचा N.A Plot आहे आणि पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेला आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आपल्या जागा मालकांनी आपल्या पूर्ण प्लॉटला चिरेबंदी कंपाऊंड देखील केलेली आहे आणि सभोवताली आपण पाहू शकता की विविध झाडांची लागवड देखील आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये मिळत आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला आंबा, चिकू अशा विविध झाडांची लागवड देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टी मालकांची ही प्रॉपर्टी विकण्याचे जर कारण विचाराल तर मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टी मालकांनी अन्य ठिकाणी आपले नवीन घर बांधलेले आहे आणि त्या ठिकाणी ते शिफ्ट होत असल्यामुळे त्या कारणामुळे मित्रांनो ही प्रॉपर्टी मालक विकत आहेत. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो स्वतंत्र विहीर आपल्याला उपलब्ध आहे आणि या ठिकाणी आपल्या विहिरीला वर्षाचे 12 महिने चांगल्या प्रकारे पाणी देखील उपलब्ध असते. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर जवळची बाजारपेठ ओरस बाजारपेठ आपल्याला फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तोही देखील आपल्याला फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर ओरस रेल्वे स्टेशन देखील आपल्याला फक्त 8 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये असणाऱ्या कोकणी घराबद्दल माहिती विचाराल तर मित्रांनो, साधारण 2007-8 मधील आपले बांधकाम आहे आणि पूर्णपणे चिरे बंदी बांधकाम आहे आणि सोबत कौलारू छप्पर आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे मेंटेन असे आपले हे कोकणी घर आहे आणि घराच्या समोरील अंगणात देखील आपण पाहू शकता की हल्लीच आपल्या प्रॉपर्टी मालकांनी पत्र्याचे नवीन रूफिंग म्हणजे छप्पर केलेले आहे. मित्रांनो, घराच्या बाहेरील भागाची माहिती घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या कोकणी घराच्या आतमधील भागाची माहिती.
मित्रांनो, मुख्य दरवाजाने प्रवेश केल्यानंतर समोरच आपण पाहू शकता की आपल्याला या ठिकाणी एक छोटासा वरांडा उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, पूर्णपणे ईस्ट वेस्ट फेसिंग असलेले आपले हे कोकणी घर आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे फ्लोरिंग देखील या ठिकाणी मेंटेन आणि चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. आणि मित्रांनो, मुख्य दरवाजा एंट्री घातल्यानंतर समोरच आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत आपलं देवरूम. मित्रांनो, या ठिकाणी आपण गणपती किंवा इतर जे गोष्टी असतात त्या देखील करू शकता. मित्रांनो, एकूणच पुढे गेल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला मिळतो आहे आपला मुख्य हॉल. हॉल देखील आपण पाहू शकता की चांगला आणि कॉम्पॅक्ट साईजचा हॉल आपल्याला उपलब्ध आहे. आणि इथूनच पुढे जाऊन आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला किचन आहे आणि या बाजूला देखील एक माडी आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की चांगल्या प्रकारे मेंटेन असे हे कोकणी घर आहे. थोडेफार रिनोव्हेशन केल्यास आपल्याला अगदी चांगल्या प्रकारे हे घर वापरता येणार आहे. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आपला येतो किचन. मित्रांनो, पूर्णपणे कोकणी पद्धतीचं आपलं किचन आहे आणि बॅक साईडला तुम्ही पाहू शकता किचन टाईल्स लावून देखील तुम्हाला ठेवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला एक पॅसेज मिळतो आहे, ज्या ठिकाणी आपला टॉयलेट बाथरूम आहे आणि बॅक डोअर आहे आणि बॅक साईडला बाहेरील पडवी देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, प्रॉपर्टीची सर्व माहिती जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रॉपर्टीच्या किमतीबद्दलची माहिती. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून आपला हा 4 गुंठ्याचा N.A Plot आहे आणि एकूण 900 स्क्वेअर फुटाचे कोकणी घर आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे मेंटेन आणि चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला घर आहे आणि जागेमध्ये आपल्याला लागवड आहे, प्लस पाण्यासाठी विहीर देखील आहे आणि पूर्णपणे क्लिअर टायटल आणि सिंगल ओनर अशी आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 20 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता, प्रॉपर्टी पाहू शकता आणि किमती संदर्भात आपल्या प्रॉपर्टी मालकांशी देखील चर्चा करू शकता. मित्रांनो, तुम्हाला ज्या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमित प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला विषयी सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन बजेट प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.